रोजी जिल्हा परिषद नाशिक येथे मुख्य कार्यकारी पाणी पुरवठा विभाग नाशिक यांना त्र्यंबकेश्वर, हर्सुल, पेठ, सुरगाणा, दिंडोरी या तालुक्यातील काही खेडेगावांना पिण्यासाठी पाणी मिळत नसल्याने निर्भय महाराष्ट्र पार्टीचे जिल्हा उपाध्यक्ष नामदेव गावित यांनी पाणी पुरवठा विभागाला धारेवर धरले. पाणी महिन्या वर्षातून एकदा किंवा दोनदा, पण पानपट्टी मात्र वर्षभराची वसूल करतात. सरकारने घोषणा केली होती हर घर नल हर घर जल, पण खरी परिस्थिती आहे काही गावांना ना नल है ना जल है. ज्या गावांमध्ये पिण्यासाठी पाणी मिळत नाही त्या गावांना लवकरात लवकर जल जीवन योजना सुरळीत चालू करावी, अन्यथा मोठे संख्येने जनहंडा मोर्चा काढण्यात येईल. या संदर्भात आज रोजी निर्भय महाराष्ट्र पार्टीने पाणी पुरवठा विभागाला निवेदन दिले. जिल्हा उपाध्यक्ष नामदेव गावित, शेतकरी संघटनेचे सुनील धात्रक, उत्तम पिंगळे, कैलास केदारे, साहेबराव शिंगाडे, दिलीप शेवरे, समीर वडजे, नंदू मोरे, मालू सरे शिंगाडा, पुष्पा रहिरे, ज्योती रहिरे इत्यादी निर्भय महाराष्ट्र पार्टीचे पद अधिकारी मोठे संख्येने उपस्थित होते.
वंदे मातरम, जय महाराष्ट्र. मान्य जितेंद्र भावे सर यांच्या आदेशानुसार सामाजिक कार्य करत असताना दिंडोरी, पेठ, सुरगाणा, हर्सुल ह्या आदिवासी तालुक्यांना जल जीवन योजना मोठ्या प्रमाणात काम केलेलं आहे. परंतु अजूनही महिलांच्या डोक्यावरचा हंडा जिथं आहे त्या डोक्यावरतीच आहे. पायदळी डोका चढ्या उतर करावंच लागून राहिलं आणि कोट्यवधीचा निधी खर्च करून सुद्धा महिलांच्या डोक्यावरचा हंडा तो काही खाली वळत नाहीये. केंद्र सरकारने घोषणा केली हर घर जल नळ लाएंगे हम. आता हे शासनाचा निधी आम्ही दिंडोरी तालुक्यात बरेच वेळा डेप्युटी इंजिनियर घारे साहेबांना निवेदन अर्ज करून मोर्चा काढून सुद्धा काही योजना बरेच पैकी सुरळीत चालू नाही. त्या संदर्भात आम्ही पाणी पुरवठा विभाग जिल्हा परिषदेत आज निवेदन दिलेलं आहे. जर ह्या तिन्ही तालुक्यात योग्य पद्धतीने योजना जर चालू केली नाही तर दिनांक वीस पाच दोन हजार पंचवीस रोजी जिल्हा परिषद नाशिक येथे जन हंडा आंदोलन करण्यात येईल. याला जबाबदार फक्त पाणी पुरवठा विभागाचे अधिकारी जबाबदार असतील. आणि सरकार एके बाजूला चांगल्या घोषणा करते आणि दुसऱ्या बाजूला अंधारामध्ये जनतेची लूट करते असं म्हणायला काहीच अडचण नाही. आज ही जलजीवन योजना जनते सरकारने जनतेला प्रकाशात चांगल्या पद्धतीने मीडिया हायलाइट करून दाखवली, पण आज अक्षरशः जर जमिनीवर जर बघितलं, स्थानिक लेवलला जर बघितलं तर त्या योजनेचा कुठे पद्धतीने चांगल्या पद्धतीने लाभ भेटलेला नाही नागरिकांना. आणि एक मुद्दा महत्वाचा असा आहे का पाणी महिन्यातून आठ महिन्यातून वर्षभरातून एकदा भेटतो आणि वर्ष महिना वर्षभराची पट्टी कर ग्रामपंचायत वसूल करून घेते. जर कर वसूल जर केला नाही किंवा दिलं गेलं नाही तर त्या नागरिकाला त्याच्या नागरिकत्वाप्रमाणे त्याचे पेपर ग्रामपंचायत देत नाही का तर तुमची पट्टी थकली. पण इथं मुद्दाच असा आहे का ग्रामपंचायत नागरिकांना पिण्यासाठी पाणीच देत नाही. अजूनही वणी खुर्दचे लोक तर अजूनही डोक्यावरती हंडाच वाहतात. असे पेठ, सुरगाणा, हरसूल, त्र्यंबकेश्वर ह्या आदिवासी तालुक्यांना बऱ्यापैकी अजूनही जलजीवन योजना चांगल्या पद्धतीने चालू होत नाही. बरं, जलजीवन योजनेमुळे अशी ग्रामपंचायतीला वाढ झाली का तर दुसरी पण योजना लागू करता येत नाही, कारण इकडे पण कोट्यवधीचा निधी आहे आणि दुसऱ्या योजनेचा ज्यावेळेस आपण खर्च करून पाणी घेऊ तर गावातील नागरिक परत ग्रामपंचायत प्रश्न निर्माण उपलब्ध करतील की एवढी निधी असताना तुम्ही इकडे पाण्यासाठी व्यर्थ निधी का खर्च केला, असा पण प्रश्न ग्रामपंचायतीला तयार झालेला आहे. त्या अनुषंगाने आज आम्ही जिल्हा परिषद नाशिक पाणी पुरवठा विभागाला निवेदन दिले. यांनी लवकरात लवकर जर योजना चालू सुरळीतपणे केल्या नाही आणि जो काही निधीचा तुरवडा आहे त्यांनी शासनाने जनतेसमोर योग्य पद्धतीने मांडणी करून त्याचा पाठपुरावा करून लवकरात लवकर जलजीवन योजना चालू करावी अशी आम्ही नम्र विनंती करतो. आमची मागणी जर मान्य जर झाली नाही तर पुढची भूमिका आमची आहे. दिनांक दोन पाच दोन हजार पंचवीस रोजी जिल्हा परिषद नाशिक येथे जन हंडा आंदोलन मोर्चा काढण्यात येईल आणि तो हंडा आंदोलन जोपर्यंत सुरळीत योजना चालू होती ना तोपर्यंत इथं बसले राहतील आणि रिकामे हंडे राहतील आणि अधिकाऱ्यांच्या डोक्यावरती हंडे राहतील. जे कोणी असतील त्यांनी योग्य पद्धतीने पाठपुरावा करावा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नमस्कार, मी शेतीमित्र सुनील दात्रक. जलजीवन मिशनचे काम प्रत्येक ग्रामपंचायतीत चालू आहे किंवा यांना मंजूर केलेले आहे, पण प्रत्यक्षात कुठेही काम चालू नाही किंवा बऱ्याच ठिकाणी अजूनही पाण्याची फार वाईट परिस्थिती. त्यामुळे आम्ही त्या साहेबांना निवेदन देण्यासाठी आलो. तर पहिली गोष्ट अशी की बारा वाजले तरी साहेब आलेले नव्हते. तिथं ऑलरेडी साहेबांनी अकरा ते एक अशी भेटण्याची वेळ दिली, पण आता साडेबारा झाले तरी साहेब आम्हाला मिळाले नाही. पण मग दुसरे साहेब होते, त्यांनी आमच्याशी चर्चा करून आणि आम्हाला पहिले एक लिस्ट पाहिजे की कुठल्या गावामध्ये आता ॲक्च्युली योजना चालू आहे, तर त्या गावांमध्ये आम्ही रियालिटी चेक करणार आहे आणि त्यानंतर पुन्हा आठवड्यानंतर सरांना त्याबाबत आम्ही प्रश्न विचारायला येणारच आहे. पण मग आम्ही स्वतः <clears throat> उद्या जेव्हा आम्हाला लिस्ट मिळेल तर आम्ही तिकडे जाऊन रियालिटी चेक करणार.
Bureau report, Nashik Lokshahi news, Nashik.